आम्ही 100% काम करू.
दादा, मागच्या वेळेला अतुल बेनके आमदार झाल्यानंतर त्यांनी घोषणा केली होती की गैरधंदे मला दाखवा, मी त्याच्यावर कारवाई करतो. सुरुवातीला कारवाई झाल्या, नंतर जैसे थे झालं, आता पुन्हा गैरधंदे वर डोकं काढायला लागलेत. या संदर्भात तुमची भूमिका काय असेल? कुठेतरी पोलीस यंत्रणा सुस्त झाल्यासारखी वाटते.
नाही, मी आता ज्यावेळेला आता पोलीस प्रशासनाला घेऊन बसेल तेव्हा नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेईल. आढावा घेतल्यानंतर जिथे जिथे लोकांच्या तक्रारी येतील आणि दर सोमवारी मी बसणारच आहे, तर मी आपल्याला आश्वासित करतो, कोणालाही माझा गैरचा अर्थ एकदम सोपा आहे, सर्वसामान्य माणसाला त्रास होणार नाही आणि सर्वसामान्य माणसाच्या स्वातंत्र्याला बाधा होणार नाही अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीला मी थारा देणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
दादा, आता तुम्ही अपक्ष निवडून आलात, पक्षातल्या लोकांनी, अनेक पक्ष लोकांनी तुम्हाला मदत केली. आता तुमची पावलं एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडेच सुरू झालेली आहेत. शिंदे साहेबांनी तुम्हाला हेलिकॉप्टर पाठवलं, तुम्ही तिथं गेलात, तुम्ही त्यांना पाठिंबा दिलात. आधी तुम्हाला शिवसेना पक्षातनं काढून पण टाकलेलं होतं. कदाचित तांत्रिक बाब काय असेल नसेल माहित नाही. पुन्हा स्वगृही परत कधी?
नाही, मला आपल्याला सांगावं लागेल की कालच्या रविवारी आता अपघात झाला आपल्या 2 दिवसाआधी. हा जो कालचा रविवार गेला त्याच दिवशी खरं तर शिंदे साहेबांची एक मोठी सभा आपण इकडे बोलवली होती. <clears throat> तिथे सर्वांचे प्रवेश घ्यायचे. म्हणजे मी तर अपक्ष आमदार आहे, पण मी जिल्हा प्रमुख म्हणून मी अपक्ष लढून माझी हकलपट्टी झाली होती आणि हकलपट्टी करणं त्यावेळेला महायुतीच्या दृष्टीने ते योग्य सुद्धा होतं. म्हणजे माझं तसं त्यांच्यावर काही रोष नाही आहे, कारण शेवटी महायुतीचे ते घटक होते आणि ते प्रमुख घटक होते, त्यांना सुद्धा अडचण आली म्हणून त्यांनी माझी हकलपट्टी केली. पण जनतेने मला सिद्ध करून दाखवल्यानंतर त्यांनी माझा पुन्हा सन्मान ठेवला. त्या सन्मानाचा मी ऋणीच आहे त्यांचा. त्यांनी मला सांगितलं की पुन्हा एकदा एक चांगली सभा घे आणि हकलपट्टीचा जो शिक्का आहे तो आपण बाजूला करून तुम्हाला एक चांगल्या पुन्हा पदावर आपण रिस्टोअर करू आणि जबाबदारी देऊ. म्हणून एक मोठा प्रवेशाचा कार्यक्रम आणि त्यांची सभा, मला वाटतं की राज्यातली ती त्यांची निवडणुकीनंतर पहिली सभा असेल जी आपण तालुक्यामध्ये घेतोय, शिवभूमीमध्ये घेतोय. ते लवकरच त्याची तारीख डिक्लेअर होईल आणि ते सर्व कार्यक्रम आपल्या सर्वांसमोर पाहायला मिळेल.
काही इतर कोणी इन्कमिंग?
बरेचसे लोक असे की ज्यांना आता पक्ष राहिलेला नाही, किंबहुना त्या पक्षाला इतर लोकल लेवलला नेता राहिला नाही. भरभक्कम कसं होतं, एखादी तक्रार गेली एखाद्या कार्यकर्त्याची तर तहसीलदार, प्रांत, वरती SP किंवा हे जे काही समजा प्रमुख जे काही पदाधिकारी अधिकारी यांच्याकडून कामं करून घेण्यासाठी तसा मास लीडर असा लागतो, त्याचा आवाका असावा लागतो.
तर तशी बरेचशी अडचण आता बाकी नेतृत्व जी तयार झालेली आहे ती मोठी पोकळी तयार झालेली आहे. पक्ष आहे पण लोकल नेता भक्कम नाही. किंवा उद्या एखाद्या मोठ्या पक्षाचा त्यांच्या पक्षाचा कुठल्या समोरच्या पक्षाचा नेता आला तर त्याची सभा करायची म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे की खर्चाशिवाय सभा होणार नाही. मग तो खर्च करायला तो नेता स्वतःच्या घरच्या ताकदीने भरभक्कम पाहिजे, कार्यकर्ते चालवायला, पळवायला, पक्ष न्यायला पुढे. तर असा अभाव निर्माण झालाय, पोकळी निर्माण झालेली आहे. आणि माझे सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. या तालुक्यातले सर्वच बऱ्यापैकी पक्षातली माणसं ही या तालुक्याला पुढे नेण्यासाठी माझ्याबरोबर प्रवेश करणार आहेत. योग्य वेळेला मी जेव्हा प्रेस देईल त्यावेळेला ही सगळी नावं आपल्या जनतेसमोर मी डिक्लेअर करेल. आणि माझा पक्ष फोडाफोडी हा माझ्याकडे माझ्या आयुष्यात मी कधीच नाही केलं. शिवसेनेतून मी मनसेत गेलो होतो, मी एकटाच गेलो. मनसेतून पुन्हा मी बाहेर आलो. तुम्हाला माहिती आहे की मी कुठलीही शाखा मनसेची काढली नाही किंवा कुठल्याही शिवसैनिकाला धक्का लावला नाही. मागच्या 5 वर्षामध्ये मी कधी राष्ट्रवादीचे प्रवेश माझ्याकडे घेतलेले नाही. माझा हा स्वभाव नाही.
स्वतःहून ज्याला यायचे त्याला घेणार.
हा, जे स्वतःहून येतील आपल्याला चांगलं काम करायचं.
शरददादांचं नेतृत्व ज्यांना मान्य होईल त्यांनी या.
हा, म्हणजे तालुक्याच्या विकासासाठी शरददादा नेतृत्व म्हणण्यापेक्षा शरददादा एक छोटा घटक आहे, पण चला आपण सगळे मिळून
प्रश्नच नाही. शरददादा सोनवणे एक ब्रँड आहे ना बाबा, तालुक्याचा विकास करणारा एक नेता आहे.
हा, असं वाटतं सर्वांना की शरद सोनवणे एक काम करणारा माणूस आहे.
वाटतं म्हणजे खरंच आहे ना ते काय.
पण मला असं वाटतं की आपण शरद सोनवणेला बरोबर घेऊन आपण सर्वांनी जर समजा ह्या तालुक्याला पुढे नेण्यासाठी जर सर्वांनी जर आपल्या आपल्या पद्धतीने जर सगळ्या क्षेत्रामध्ये जर आपण ताकद लावून जर काम केले तर मला असं वाटतं की हा तालुका मोठा असावा, अव्वल असावा, याच्यासाठीच तर हे आजपर्यंत माझी आमदारकी मी पणाला लावलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की चांगले प्रवेश होतील, चांगल्या विचाराचे माणसाबरोबर काम करतील, जे लोक राजकारणाचा व्यवसाय करणार नाही अशी माणसं मला अपेक्षित आहे की त्या माणसांनी खरं तर या तालुक्याला आपण दिशा देण्यासाठी एकत्र आलं पाहिजे, असं माझं सरळ आणि साधं मत आहे.